तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, राम राम. मी आलेलो आहे हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, बऱ्यापैकी तुमच्या सगळ्यांचा जो काही हरभरा आहे तर तो सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या आसपास सध्या जर गेला असेल पूर्णपणे, आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा प्रकारचे जे काही घाटे आहेत तर ते तुमच्या हरभरा पिकाला लागलेले असेल तर तुम्हाला हा फवारणी फवारणी जी काही शेवटची फवारणी मी या व्हिडिओमध्ये सांगतोय तर ती करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या फवारणीचा फायदा डायरेक्टली तुमच्या उत्पादन वाढीसाठी होणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, ही फवारणी मी तुम्हाला डायरेक्ट जी काही घाट्यांची क्वालिटी चांगली येण्यासाठी, आपल्या हरभरा पिकाच्या दाण्याचं वजन वाढण्यासाठी, तिथं फायदेशीर ठरण्यासाठी मदत करण्यासाठी मी इथं सांगतोय. शेतकरी मित्रांनो, याच फवारणीमध्ये जे काही सध्याच्या काळात कदाचित तुमच्या हरभरा पिकाचा जो काही घाटा असतो तर त्या घाट्यामध्ये जर तुम्हाला आळी दिसत असेल तर त्या आळीच्या नियंत्रण करण्यासाठी तुम्ही ही फवारणी घेऊ शकता. मित्रांनो, जर आळी दिसत नसेल तर आळीनाशक वापरलं नाही तरी चालेल, परंतु घाटे भरण्यासाठी ही फवारणी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, आळी असेल तर एखादं साधं आळीनाशक ज्याच्यामध्ये तुम्ही कोरेजन या आळीनाशकाचा वापर करू शकता सहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही बायर कंपनीचं फेम या आळीनाशकाचा वापर करू शकता पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, घाटा चांगला भरण्यासाठी, घाट्याची क्वालिटी चांगली होण्यासाठी, एकंदरीत आपल्या हरभरा पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तुम्ही एखादा जैविक पोटॅशयुक्त प्रोडक्ट वापरू शकता, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो पाटील बायोटेक कंपनीचा एक प्रोडक्ट येतोय के सर्च या नावाचा, त्याचं प्रमाण वापरू शकता पाच ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो एफ एम सी कंपनीचंच लिजंट या नावाचं सुद्धा एक जैविक पोटॅशयुक्त प्रोडक्ट उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये रायडोफाईट्सपासून पोटॅश काढलेला आहे. तर लिजंट या औषधाचा तुम्ही पाच ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, ह्या दोनपैकी कोणताही एक वापरा, किंवा शेतकरी मित्रांनो डायरेक्ट तुम्ही झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा सुद्धा फवारणीमध्ये सध्याच्या काळात वापर करू शकता शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही एक आळीनाशक आणि त्याच्यासोबत एकतर लिजंट घ्या किंवा के सर्च घ्या, किंवा शेतकरी मित्रांनो झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर करा शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. जबरदस्त जी काही घाट्याची दाण्याची क्वालिटी आहे तर ती तिथं झालेली पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो तुमच्या एकंदरीत हरभऱ्याच्या उत्पादन वाढीमध्ये जवळपास वीस ते तीस टक्क्यापेक्षा जास्त वाढ तिथं होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.